वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे का म्हटलं तुकाराम महाराजांना? याकडे लक्ष द्या. कारण आपली जी रिकमेंडेड रिकमेंडेड आहे, रिक्वायरमेंट आहे प्राथमिक, ती काय आहे? ऑक्सिजन आहे. ते कोण पुरवतं? झाड पुरवतं. आणि झाडाची जी पहिली रिक्वाय रिक्वायरमेंट आहे ती काय आहे? Carbon dioxide. तर कार्बन डायऑक्साईड कोण पुरवतं? आपण. म्हणजे झाडं आणि आपण एक दुसऱ्याशी लिंक आहोत, है ना? झाड आपल्याशिवाय राहू शकत नाही आणि आपण झाडाशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही. हेच यामधील अर्थ आहे. म्हणूनच तुकाराम महाराजांना वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असं म्हटलेलं आहे. तर हे सत्यात उतरण्याची आज वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, झाडं लावा आणि ते झाडं जगवा, हीच विनंती.